आंघोळ केल्यानंतर लगेच ही दहा कामे करू नका, नाहीतर दारिद्र्य येईल. नमस्कार मित्रांनो, अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. पण वास्तुशास्त्राने आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दहा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकते, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानीसुद्धा होते. आंघोळीनंतर अशी काही कामे आहेत तर ती देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपते. ही जर कामे तुम्ही केली तर देवी लक्ष्मी नाराज होते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते. आंघोळ करणं हा तर प्रत्येकाच्या रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. प्रत्येकजण आंघोळ करत असतो. आंघोळ केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला फ्रेश वाटतं आणि तो व्यक्ती फ्रेश दिसतोही. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणत्याही काम करावं असे म्हटलं जातं. यातूनच आपल्या मनशांती आपल्याला मिळते आणि आपल्याला सकारात्मक पूजा मिळत असते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूपच कमी लोकांना माहीत असते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर होऊ शकतात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि सुखसंपत्ती, शांती याची सुद्धा हानी होते. म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरच बंद करा. वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते, या अशा चुकांकडे दुर्लक्ष केल्याने आरोग्य आणि पैशासाठी अशा चुका हानिकारक ठरू शकतात. आपण व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जी आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. एक बाथरूम एक बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष निर्माण होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशांचेच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याचे संबंधित गोष्टींचाही उल्लेख केलेला आहे. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूममधला अस्वच्छ बाथरूम सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतर खूप खूप काही चुका करत असतात. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक तर आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये तसेच सोडतात आणि बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला ग रातोरात गरीब करू शकते.
बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा त्यामध्ये पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या निगेटिव्हिटीमुळे घरामध्ये आजारपणे, दारिद्र्य, गरिबी, वादविवाद होत राहतात व या सर्व कारणांमुळे माणसाची प्रगती खुंटते. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू हा सुद्धा तुमच्यावरती नाराज होऊ शकतो. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे लोक स्वच्छ राहत नाहीत. अशा लोकांना शनीचाही कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुण देवही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसेसुद्धा कमी होऊ लागतात. आपला राहुग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट व बाथरूम बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहुग्रह चांगला राहतो आणि आपली अडकलेली सर्व कामे होऊ लागतात. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही अशी सवय असेल तर सुधारा, कारण असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात, काम पूर्ण होत नाही आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक संघर्षांना सामोरे जावे लागू शकते. बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत असेच टाकून बाहेर पडतात, पण ही चूक सुधारा. मात्र यामधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली सरळ ठेवली तर त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते. मात्र बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसे दवाखान्यात वाया जातात. घरातील माणसे एकापाठोपाठ एक अशी आजारी पडू लागतात. तुमच्या घरामध्ये या सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर आंघोळ करताना चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा त्या पायांवर पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी व माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असे करू नये, कारण असे मानले जाते की या चुकांमुळे पतीचं आयुष्य कमी होते. किंवा मग केसातून पाणी टिपकत असताना देखील भागा भांगांमध्ये सिंदूर भरू नये, कारण त्या टिपक्यांसोबत त्या टिपक्यांबरोबर भरलेलं सिंदूर खाली पडतो आणि अपमान होतो. अंघोळीनंतर लगेच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावेत, यामुळे लक्ष्मी प्राप्तीचा योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु अंघोळ केल्यानंतर लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुध ग्रह खराब होतो. मात्र ओले कपडे तसेच सोडू नका. अंघोळ अंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्येच पडून राहतात. ही सवय पूर्णपणे बंद करा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्यग्रह कमजोर होतो. मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्राणप्रतिष्ठा, मानसन्मान याचा अभाव निर्माण होतो. मात्र उघडे ठेवू नका, याचा परिणाम घरच्या लक्ष्मीवर होतो. बाथरूम अजिबात उघडे ठेवू नका आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ लागतो. अंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावेत, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदा रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी हीच पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोकासुद्धा वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी आंघोळ करायला हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ नक्कीच करावी. अशी सवय लावा, त्यामुळे शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहतात आणि आपली योगशक्ती वाढते. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात अंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने अंघोळ करा, त्यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग अंघोळीसाठी घेतलेले गरम पाणी तोंडामध्ये गच्च भरा. असे दोन तीन वेळा करा, ज्यामुळे सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. अंघोळ करण्याची योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात अंघोळीसाठी कोणत्याही साबणाचा वापर केला जात नव्हता. अंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात अंघोळ करण्याची पद्धत बदलली आहे. अंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील डोक्यांपर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यांवरून थंड पाणी घेऊ शकता, मात्र गरम पाणी घेऊ नये, ज्यामुळे शरीराची हानी होऊ शकते. थंड पाण्याने अंघोळ नेहमी करावी असे शास्त्रामध्ये देखील म्हटलं जातं. किंवा मग कोमट पाणी असावं अशा पाण्याचा वापर करावा ज्याचे तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असे केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. मात्र जास्त गरम पाण्याने अंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड किंवा कोमट पाण्याने अंघोळ करायला हवी.
हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. एकदा आंघोळ करण्यासाठी त्यावेळी श्रीकृष्णाने एका घटनेच्या आठवण करून देत असे म्हटले होते की गोपिका नदीवर आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हेच कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या होत्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली होती. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना एक या वागण्यातून बोध देत असे म्हटले, कधीही आपण ही निर्वस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केली पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. यामुळे नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते. जर तुम्ही निर्वस्त्र होऊन आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते, तुमची मानसिकता खालावते व नकारात्मक ऊर्जा होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली तर ते तुमच्यासाठी चांगले मा चांगले राहत नाही. निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि निर्वस्त्र स्नान केले स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे चांगले मानले जात नाही. माता लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी निर्वस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती ब बिघडू शकते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या. तुम्हाला आमचा व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.